नमस्कार, मेजवानी जेवणाच्या टपरीवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना, मी जो चहाचा मसाला करून ठेवते आणि हा चहाचा मसाला मी एकदा करून ठेवला ना तर पूर्ण थंडी जाईपर्यंत हा मसाला मला छान पुरतो. आणि यामध्ये जे मसाले मी वापरलेत, तर चहाचा मसाला करताना कुठला मसाला किती प्रमाणात घातला पाहिजे, त्याच्यामुळे जो चहाचा सुगंध, रंग आणि टेस्ट इतकी वाढते की आपण बाहेरचे थंडीमध्ये जे चहा पितो त्याच्यासाठी वीस पंचवीस रुपये घालवतो. जर तुम्ही असा चहाचा मसाला घरीच करून ठेवला ना तर तुम्हाला बाहेर चहाचा मसाला विकत आणायची सुद्धा गरज लागणार नाही आणि बाहेर चहा पिण्याची सुद्धा अजिबात गरज लागणार नाही. आणि मी आली आहे शेतामध्ये, तर पाटाला मस्त पाणी आलेलं आहे आणि ऊस बघू शकताय. तर मी आली आहे आमच्या शेतात. शेतातला जो ऊस आहे ना आणि ह्यांचं चाललंय शेताला पाणी सोडायचं. तर पाटाचं पाणी आमच्या इथं ना महिन्यातनं एकदा येतं. मग त्यावेळेस आहे ना अख्खा दिवस तो पाण्यामध्येच दिवस निघून जातो शेताला पाणी पाजण्यामध्ये. आणि गावाकडं थोडंसं असं हिरवंगार असलं ना, असतंच मुळात, पण बघायला खरंच खूप छान वाटतं. आणि मला सुद्धा आहे ना शूट करायला आहे ना शेतामध्ये खूप आवडतं. तर तुम्ही तुम्हाला नक्की कुठली हॉबी आहे किंवा तुम्हाला कुठला नक्की छंद आहे ना तो मला कमेंटद्वारे कळवा. आता मी इथं ना बघा, आम माझ्या घराच्या पुढच्याच साईडला मी गवती चहा लावलेला आहे. आता मसाला करायचा आहे तर त्यासाठी गवती चहा पहिल्यांदा तोडून घेणार आहे. आणि एका साईडला बघा एक केळीचा घड झाकलेला होता, कारण माकडं इतकी सतवतायत ना, अक्षरशः पावटेसुद्धा तोडून खातात. आणि मी ना माझं आवळ्याचं झाड दाखवणार आहे. तर काय झालंय ना, आवळ्याचं झाड वाढतच नाहीये. तर आवळ्या आवळ्याच्या झाडाला आहे ना वाढ फुटण्यासाठी काय करतात, जर तुम्हाला माहीत असेल तर मला सुचवा प्लीज. आणि इथं बघा पावट्याला फुलं छान आलेली आहेत आणि पावट्याची ना मी गरमागरम अशी आमटी करणार आहे. ताज्या पावट्याची आमटी ना किंवा ताज्या पावट्याचा भात इतका टेस्टी लागतो म्हणून सांगू. आणि घरामध्ये आलेली आहे, मसाले काढून घेतलेले आहेत. आता इथं मी जे मसाले घेतलेत ना ते सांगते. तर इथं दोन चमचे बडीशेप घेतली, पाच सहा हिरवी वेलची घेतली आहे, दालचिनी घेतली थोडीशी जास्त आणि काळी मिरी घेतलेली आहे अगदी दहा बारा काळी मिरी, जायफळ तुकडा घेतला, थोडासा जायफळ अर्ध घेतले, अख्खं घेतलेलं नाहीये. आणि इथं तुळशीची पानं सुद्धा घेतलेली आहेत मी दोन तीन, आणि सुंठ पावडर घेतलेली आणि गवती चहा जो आणला होता तो बारीक कट करून घेतलेला आहे, जेणेकरून मी हा गवती चहा ड्राय रोस्ट करून घेणार आहे. त्याच्यामुळं आपण जेव्हा मसाला स्टोअर करतो तर त्यावेळेस आहे ना हा गवती चहाचा सुगंध खूप वाढतो. आणि हलकासा बघा ड्राय रोस्ट करून घेतलेला आहे, अगदी करपेपर्यंत किंवा याचा रंग अजिबात चेंज करून दिलेला नाहीये.
आता बघा गवती चहा चांगला भाजलेला आहे, तर सुगंधासाठी ना इथं वाळक्या देशी गुलाब जो असतो ना त्याचा सुगंध खूप छान येतो. तर ते दोन चमचे मी इथं वाळक्या गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, त्यांनी चहाला सुगंध चांगला येतो म्हणून घातलेला आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण खरंच बाहेर जेव्हा आपण चहा पितो ना तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये बघा गव गवती चहा आणि गुलाबाच्या पाकळ्या असतातच असतात. आता इथं जो मसाला घेतला होता ना तर या मसाल्याची लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. परफेक्ट मसाला किती घ्यायचा आणि यामध्ये ना मसाला वेलची आवर्जून घाला, त्यांनी टेस्ट खूप छान लागते. आपण बहुतेक वेळा ना मसाला वेलची नाही घालत, पण मसाला वेलची हिरवी वेलची जी घातली आहे ना मी अगदी प्रमाणबद्ध घातलेली आहे. तर हा जो मसाला बनवला आहे ना मी तर हा महिन्याभराचा बनवला आहे. एक एक चमचा जरी घातला ना, जरी चहा चार माणसासाठी तुम्ही चार चहा बनवणार असाल तर त्यासाठी एक चमचा जरी घातला ना तर अगदी पुरेसा होतो आणि सुगंध पण खूप छान येतो. तर मी थंडीमध्ये ना असा मसाला करून ठेवते. आणि तुळशीची पानं यासाठी घातलेली आहेत की तुळशीची पानं जी आहेत ना ती इम्युनिटी बूस्ट आहेत शरीरासाठी. ज्यांना ताप, सर्दी, खोकला असं ज्या मुलांना होत असेल ना तर त्यांना काढा पित नाहीत मुलं, मग असा चहा करून जर दिला ना संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळी सकाळी अगदी आवडीनं पितात. आणि खरंच एकदा तुम्ही असा चहा मसाला खरंच करून बघा. जर तो तर तो मी मसाला घेतला होता ना, जे सुके मसाले खडे मसाले घेतले होते ते छान भाजलेले आहेत आणि कितपत भाजलेत ते तुम्हाला दाखवते. तर बघा अगदी मंद हीटवर हे मसाले सगळे भाजून घेतलेले आहेत आणि दालचिनी आहे ना ती सुद्धा अगदी कुरकुरीत अशी भाजून घेतली आहे, जेणेकरून आपण हा मसाला ज्यावेळेस वाटणार आहे ना त्याचा सुगंध खूप छान वाढतो. आता त्यामध्ये ना सुंठ पावडर घातलेली आहे मी दोन चमचे आणि मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या आणि गवती चहा जो आपण पहिल्यांदा ड्राय रोस्ट करून घेतला होता तो घातला आणि नंतर जे खडे मसाले घेतले होते चहाचा तो घालून घेतलाय. आणि याचे ना अगदी बारीकसर पावडर नाही करायची, अगदी हलकासा हा मसाला आहे ना जाडा भरडा राहिला पाहिजे, जेणेकरून आपण ज्यावेळेस चहामध्ये हा मसाला घालतो ना त्याचा सुगंध अगदी घरभर पसरतो आणि इतका सुंदर असा हा सुगंध येतोय ना, मला तर खूप आवडला याचा सुगंध. तर मी या अगोदर सुद्धा आहे ना चहाचा मसाला कसा बनवायचा त्याचा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही सुद्धा चेक करू शकता. फक्त फरक थोडासा वेगळा आहे. तर इथं मी एक आहे ना स्वच्छ धुतलेली बॉटल घेतलेली आहे आणि थोडीशी उन्हामध्ये ठेवली होती, कारण हा मसाला मी एक महिन्यासाठी स्टोअर करणार आहे. आता हा मसाला एका साईडला ठेवते आणि आता चहा कसा करायचा तो बघूया. जनरली आपण चहा, मी इथं जो चहा करणार आहे ना तर चार माणसासाठी करणार आहे. तर त्यासाठी ना एक ग्लासभर मी पाणी घातलेलं आहे आणि दोन चमचे चहा पावडर घातली. तर चहा पावडर तुम्ही कोणत्याही ब्रँडची घालू शकता आणि मी जी घातली आहे ना इथं चहा पावडर ती परिवार ब्रँडची चहा पावडर आहे माझी. आणि मन्याराला इथं त्याला वास चहाचा म्हटलं ना की त्याला वास खूप आवडतो आणि काय करतो गॅसवरच येऊन बसतो. मग तो आला ना मी गॅसची फ्लेम थोडीशी कमी करते, नाहीतर मग काय होईल त्याची केस जळतील. आणि आता चहा उतू जाऊ नये ना म्हणून मी यामध्ये एक चमचा घातलेला आहे आणि तीन ते चार चमचे इथं साखर घातलेली आहे. चहा चांगला आहे ना पाच मिनिटं आटून द्यायचा आणि मग त्याच्यामध्ये ना जो मसाला केला होता तो घालून घ्यायचा आहे. आणि हा मसाला आहे ना फक्त दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये दूध घालायचे. तर इथं एक ग्लास मी पाणी घेतलं होतं तर त्याच्यासाठी आहे ना दोन वाट्या दूध घातलेले आहे. आणि हा चहा आहे ना परत दोन ते तीन मिनिटं चांगला कडवून दिला आणि जितका चहा छान असा कडला जातो ना तितकीच चहाची टेस्ट खूप छान वाटते. आणि थंडीमध्ये असा जर चहा प्यायला मिळाला ना अगदी घसा आणि मन तृप्त झाल्यासारखं वाटतं. तर तुम्ही सुद्धा आहे ना असा चहा करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला राहावे ना मी चहा ना पिऊनच बघणार आहे. खरंच खूप मस्त झाला आणि सुगंधसुद्धा खूप छान येतोय. तुम्ही सुद्धा ट्राय करून नक्की बघा.